सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये I C M अंतर्गत कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. तत्कालीन प्राचार्य व्ही बी शिरसाट यांनी I C M योजनेत मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप असून या प्रकरणात शासनाने केलेल्या चौकशीत ते दोषी आढळून आले आहेत. जिल्ह्यातील चार औद्योगिक प्रशिक्षण संस्थांसाठी शासनाने प्रत्येकी सहा कोटी रुपये असा एकूण चोवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. मात्र या निधीचा गैरवापर करून कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आल्याचे समोर आले आहे. या प्रकरणात दोषी ठरलेल्या व्ही बी शिरसाट प्राचार्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ता सुनीता भांड यांनी गेल्या पाच दिवसांपासून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत निलंबनाची ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही अशी ठाम भूमिका सुनीता भांड यांनी घेतली आहे. प्रशासन या प्रकरणात नेमकी कधी कारवाई करणार याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
मी सुनीता श्रीकिसन भांड, राहणार बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. मी तेवीस एक दोन हजार सव्वीस पासून बुलढाणा कलेक्टर ऑफिसच्या समोर उपोषणाला बसलेले आहे. मेहकर येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या कार्यालयीन तत्कालीन प्राचार्य सिरसाट यांच्या विरोधात जवळपास पाच I T आयचे प्रकरण मी घेतलेले आहेत. त्यांच्याजवळ त्या पाच संस्थेमध्ये त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातल्या कोट्यवधी रुपयाचा घोटाळा केलेला आहे आणि त्या घोटाळ्याच्या विषयावर मी उपोषणाला बसलेले आहे. तर माझी अशी मागणी आहे की मी सिरसाट मॅडम यांना निलंबित करण्याबाबत आणि त्यांच्यावर ज्या काही घोटाळा झालेला आहे त्या भ्रष्टाचाराविरुद्ध त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याबाबत हे माझा हा विषय आहे. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही आणि त्यांना निलंबित केले जात नाही तोपर्यंत मी माझ्या
City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.